पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव महामंडळाची बैठक शनिवारी शिवस्मारक सभागृहात होणार आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची घोंगडी बैठक शनिवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सोलापुरातील शिवस्मारक सभागृह येथे आयोजित करण्यात आली आहे. अशी माहिती उत्सवाध्यक्ष अमर हळ्ळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येणार आहे. यंदाची जयंती ही व्याख्यान आणि सामाजिक उपक्रमाद्वारे मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार आहे. या बैठकीत समाजातील ज्येष्ठ नेते, पदाधिकारी व मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याचं अमर हळ्ळी यांनी सांगितलं.
सालाबादप्रमाणे राजमाता अहिल्यादेवीची जयंती महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात होते, परंतु यावर्षी राजमाता अहिल्यादेवीच्या जयंतीला तीनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सोलापुरामध्ये सर्व समाज बांधव, इतर समाज बांधव ह्या सगळ्यांना एकत्रित करून मोठ्या प्रमाणामध्ये राजमाता अहिल्यादेवींचं कार्य आणि त्यांचे विचार समाजासमोर नेण्यासाठी जे काही करता येईल मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ते सर्व प्रयत्न केले जातील. आणि शिवस्मारकमध्ये सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मध्यवर्ती महामंडळाची मीटिंग आहे आणि त्या मीटिंगमध्ये नूतन अध्यक्ष निवड, मागील मीटिंगचा इतिवृत्तांत वाचून दाखवणे, सभागृह स्थापनेबाबत म्हणजे रो.
या पत्रकार परिषदेस महेश गाडेकर, सोपान खांडेकर, विनोद मोटे, मनीषा माने, विद्या हक्के, राजश्री गवळी, किशोर खरात, डी डी पांढरे आदी उपस्थित होते.